akola इथं फेब्रुवारीपासून कापसाचे दर हमीभावापेक्षा जास्त झाल्यानं शेतकऱ्यांनी सीसीआयला कापूस विक्री थांबवली आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून सीसीआयची कापूस खरेदी केंद्र ओस पडली आहेत.
विदर्भातील akola विभागात सीसीआयची 37 केंद्रे कागदोपत्री सुरू आहेत. मात्र त्या केंद्रांवर गेल्या 2 ते 2.5 महिन्यांपासून शुकशुकाट आहे. या केंद्रांवर आतापर्यंत या हंगामात केवळ 7 लाख क्विंटल कापसाची खरेदी झाली आहे. सुरुवातीला कापसाचे भाव पडले होते. 7,000 रुपये क्विंटलच्या आतच भाव होता. मात्र फेब्रुवारीपासून कापसाच्या दरात सुधारणा होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर दर सातत्यानं वाढत गेल्याने शेतकऱ्यांनी सीसीआयच्या केंद्रांकडे पाठ फिरवली. यंदाच्या हंगामात अकोट येथील बाजार समितीत 8,400 प्रति क्विंटल भाव गेल्या महिन्यात होता. त्यानंतर 7,900 ते 8,000 असा कापसाला भाव सध्या मिळत आहे.